नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझा एक अतिशय जीवलग मित्र, किस्सा जुना आहे, वीस बावीस वर्षांपूर्वीचा. तो पण देखणा एका कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर, आणि त्याची कलीग ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मुंबईत आलेली, अतिशय देखणी, म्हणजे एक लाख मुली एकीकडे आणि ती एकीकडे, इतकी देखणी. तिचा आवाज चांगला, स्वयंपाकात निपुण, तिचं राहणं चांगलं, ती त्याची कलीग. आणि तिला याच पद्धतीनं फसवून मुंबईत आणलेला. म्हणजे मुंबईतला मुलगा, तिचा नवरा देखणा, पण व्यसनी आणि कंगाल, घरची परिस्थिती जेमतेम. मात्र या तरुणीला, जी कॉलेज क्वीन होती, तिला फसवून खोट्या नाट्या माहिती देऊन मुंबईत त्यांनी आणलं, तिच्याशी लग्न केलं. ती फारशी त्यापासून समाधानी नव्हती, पण तो येथे एका पक्षाचं काम करायचा, गुंड प्रवृत्तीचा होता, त्यामुळे तिला काही करणं मुश्किल होतं, कुठलाही निर्णय घेणं, अगदी घटस्फोट घेणं सुद्धा कठीण होता. म्हणून ती त्याच्याबरोबर संसार करायची. आता हा माझा उच्च शिक्षित मित्र, एका कार्यालयातला बॉस आणि त्याची ही कलीग, दोघं एकमेकांच्या संपर्कात आले आणि ती त्याला आवडायला लागली. त्यामुळे कालांतरानं त्या दोघांचं एकमेकांशी प्रेम झालं. तो मित्र मला म्हणाला की मला हिच्याशी लग्न करायचं आहे. तर मी त्याला सांगितलं की तू त्या नवऱ्यापासून तिला दूर करून लग्न करणं शक्य नाही, कारण तो गुंड प्रवृत्तीचा आहे, तो तुला प्रसंगी ठार मारायला कमी करणार नाही. पण जर कुठला योग आला आणि तो तरुण जर, तो नवरा जर तिच्या आयुष्यातून निघून गेला तरच तू तिच्याशी लग्न करू शकशील, अन्यथा तुला आणि तिला दोघांनाही जीवाला नक्कीच धोका होईल. आणि सुदैवानं नेमकं तेच घडलं. म्हणजे एक दिवस तो तिचा नवरा दारू पिणारा आणि दारू प्यायल्यानंतर फास्ट ड्रायव्हिंग करणारा एका अपघातात सापडला आणि मरण पावला. त्यानंतर मात्र हे दोघं एकत्र आले. आता ते सुखानं नांदतायत, संसार करतायत, त्यांना मुलं पण झाली.
मित्रांनो, हा किस्सा मला देवेंद्र फडणवीसांमुळे आठवला. म्हणजे या दिवसांमध्ये विरोधकांमध्ये आणि भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीमध्ये अनेक नेत्यांना असूया आहे किंवा त्या त्यापैकी अनेकांना फडणवीसांची ती जागा पटकवायची आहे, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. त्यांना देखील माझं नेमकं तेच सांगणं आहे की ज्या दिवशी फडणवीस दिल्लीत जातील त्यानंतर तुम्ही त्या पदावर डोळा ठेवून स्पर्धेत उतरा. पण आता या क्षणाला फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांना हटवून आम्हाला मुख्यमंत्री होता येईल किंवा सत्ता हाती घेता येईल हे विरोधकांनी तर फार दूरचा प्रश्न, परंतु भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या स्ट्रॉंग नेत्यांनी देखील दूरदूरपर्यंत विचार करण्याची गरज नाही, विचार करू नये. अन्यथा मी जे त्या मित्राला म्हणालो होतो तेच नेमकं या नेत्यांच्या बाबतीत घडेल. फडणवीस स्वतः इतके स्ट्रॉंग आहेत आणि त्यांच्या हातून अशा कुठल्याही चुका घडल्या नाहीत, ते चुका करत नाहीत की जेणेकरून ते स्वतः अडचणीत सापडतील, संकटात येतील, बदनाम होतील किंवा अमुक एखाद्या प्रकरणात अडकतील. कारण त्यांना स्वतःसाठी काही करून ठेवायचं नाही. जे काय आहे ते या राज्यासाठी, पक्षासाठी, संघासाठी, भारतीय जनता पक्षासाठी, महायुतीसाठी, राज्याच्या भल्यासाठी. त्यामुळे फडणवीसांना हटवून आम्ही ते मुख्यमंत्रीपद मिळवू हा त्या माझ्या मित्रासारखा विचार कदापिही मनात आणू नका. आणि जे कोणी आणतील ते स्वतःची फसगत करून घेतील किंवा राजकारणातून कायमस्वरूपी लुप्त होतील. ही माझी धमकी नाही. आणि मी का म्हणून धमकी द्यावी? काही माझी जागा कोणी हिसकावून घेत नाही आहे. जे मला दिसतं आहे, जे नेमकं घडतं आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे. उदाहरण सांगतो. आत्ता या क्षणी मी व्हिडिओ करत असताना सहा नोव्हेंबर सकाळचे दहा वाजले आहेत आणि रावसाहेब दानवे नागपूरला निघाल्यात मुख्यमंत्र्यांना भेटायला. ते आता विमानात आहेत. ते का विमानात आहेत, ते का चालले आहेत, तो सारा तपशील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण या दिवसामध्ये एक फार मोठ्या प्रमाणावर चर्चा असते. चर्चा उगाच रंगत नाही. त्या त्या गटाची माणसं जे काय ऐकतात, जे काय बघतात ते बरोबर बाहेर येऊन सांगत असतात. आम्हाला नेमकं कसं माहीत आहे याचा त्यांना अभिमान असतो आणि मग ते आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, जवळच्यांना सांगतात आणि बिंग नेमकं नेमकं फुटतं. तोच प्रकार या राज्याच्या राजकारणातला या दिवसातला. तीन नेते, त्यातला एक माजी केंद्रीय मंत्री आणि आपल्या या राज्याचा भारतीय जनता पक्षाचा माजी प्रदेशाध्यक्ष, दुसरा विद्यमान क्रिय केंद्रीय मंत्री आणि तिसरा राज्याचा माजी मंत्री. तिघेही मराठा, कर्मधर्म संयोगानं. त्यातले एक आहेत मुरलीधर मोहोळ, दुसरे आहेत रावसाहेब दानवे आणि तिसरे आहेत विनोद तावडे. हे तिघद्र तिघे एकमेकांचे जिवलग मित्र, एकमेकांचे सखे सोबती, एकाच विचारांचे. वरकरणी आमचं अतिशय फडणवीसांवर प्रेम आहे हे भासविणारे, दाखविणारे, पण त्यातले जे विनोद तावडे त्यांनी मात्र कधीही आपला विरोध लपवून ठेवला नाही. फक्त त्यांचा एकनाथ खडसे झाला नाही, त्यांनाही मोठी राजकीय किंमत मोजावी लागली. मात्र राजकीय दृष्ट्या त्यांना अनेकदा अपयश आलं, त्यांचं मोठं नुकसान झालं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की हे तिघेही म्हणजे मोहोळ, त्यानंतर तावडे आणि रावसाहेब दानवे यांना आपल्या या राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. किंवा तिघांनीही आपल्यापैकी एक कोणीही चालेल या विचारानं ते सारे एकत्र आले आहेत आणि त्यातून मोठा राजकीय पेच प्रसंग उद्भवू शकतो. मात्र ते तेवढं सोपं नाही आहे. कारण उदाहरण तेच की फडणवीस दिल्लीत गेल्यानंतर मुख्यमंत्री पदावर एखादा त्या तिघांतला दावा करू शकतो, ते पद हिसकावू शकतो. पण फडणवीस असताना त्यांना आम्ही हुसकावून लावू, त्यांना दिल्लीत पाठवू, त्यांचं पद खालसा करू आणि मग त्यावर आम्ही कब्जा घेऊ, या पद्धतीनं त्यांचे प्रयत्न कदापिही शक्य होणार नाहीत. ही नेमकी वस्तुस्थिती आहे. आणि आता तेच की या तिघांना देखील फडणवीसांनी वेळोवेळी अतिशय गंभीर मोठ्या चुकांमधून, अनेक भानगडीतून वाचवलं आहे. किंबहुना मोहोळ यांना केंद्रात मंत्री करताना, पुण्यामध्ये त्यांचं राजकीय वर्चस्व वाढवताना त्यांच्या पाठीशी जर फडणवीस भरभक्कमपणे उभे नसते तर नक्कीच मोहोळ यांना आजचा हा दिवस बघता आला नसता. तेच रावसाहेब दानवेंच्या बाबतीमध्ये आणि नेमकं तेच विनोद तावडे यांच्या बाबतीमध्ये. भलेही दोन हजार चौदाच्या दरम्यान जेव्हा तावडे शिक्षण मंत्री होते त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, पण त्यामागे जे गंभीर कारणं, गंभीर चुका होत्या त्यातून त्यांना सहकार्य केलं, त्या प्रकरणातून जे वाचवलं ते नक्कीच फडणवीस यांनी. त्यामुळे दूरदूरपर्यंत या पद्धतीचं कटकारस्थान या तिघांनी करू नये, किंबहुना ती फक्त एक चर्चा ठरावी असं मला वारंवार वाटतं. नाशिकमध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर सतत निवडून येणारे उद्योगपती कैलाश अहिरे आणि त्यांच्या पत्नी अलका अहिरे या दोघांपैकी कोणीतरी महापालिकेत हमखास निवडून येत असतं. त्यांची भारतीय जनता पक्षाला नेहमी मोठी मदत होते. याच कैलाश अहिरे यांना रावसाहेब दानवेंच्या नातवानं रावसाहेब दानवेंचा आधार घेत जवळपास पंचवीस कोटी रुपयांची फसवणूक केली आणि ही अशी गंभीर तक्रार अहिरे यांनी पोलिसात केली आहे. आता यातला खरा जो खलनायक आहे त्याचं नाव आहे गिरीश नारायणराव पवार. हे प्रकरण माझ्याकडे या क्षणी विविध पुराव्यांसहित उपलब्ध आहे. त्याशिवाय गिरीश नारायणराव पवार यांचे उद्योग कोणते, ते नेमके काय आहेत आणि रावसाहेब दानवे यांनी अहिरे यांना का सांगितलं की माझे चार पाचशे कोटी रुपये गिरीश पवारांकडे पडून आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नये, आणि असे कोणाचे पैसे गिरीश पवारांकडे जमा असतात हा सारा प्रकार मला तुम्हाला नेमका पुराव्यांसहित मांडायचा आहे, सांगायचा आहे, पण बारा तारखेनंतर. बारा तारखेनंतर का, त्याचं कारणही त्या दिवशी मी तुम्हाला सांगेल की मी आज का बोलणार आहे त्या गिरीश नारायण पवार आणि एकंदर या दानवे प्रकरणावर. मित्रांनो, प्रकरण गंभीर आहे आणि ते गंभीर असल्यामुळेच त्या प्रकरणातून वाचण्यासाठी, आपल्या नातवाला वाचवण्यासाठी हे दानवे आत्ता या क्षणाला विमानात आहेत, कारण फडणवीस नागपुरात आहे आणि त्यांना भेटायला दानवे निघाले आहेत. म्हणून ते उदाहरण दिलं माझ्या मित्राचं आणि त्याच्या प्रेयसीचं. आणखी एक उदाहरण देतो मित्रांनो. एक नेते आहेत, आता थकले आहे, त्यांना दोन बायका, एक गावाकडे असायची, एक मुंबईत असायची. त्यांचं दोघींवर नितांत प्रेम, दोघींचं त्यांच्यावर पण खूप प्रेम. म्हणजे हे गावाकडे गेल्यानंतर ज्या पद्धतीनं तिच्यावर प्रेम करायचे आणि दरवर्षी एक मूल जन्माला घालायचे, असं वाटायचं की त्या पत्नीशिवाय यांच्या आयुष्यात कोणीही नाही. इथे आल्यानंतर देखील नेमकं तेच असायचं. इथली बायको आणि ते एकमेकांच्या हातात हात घालून गावभर फिरून यायचे आणि दरवेळी नवीन मुलाला जन्म द्यायचे. त्या दोघींचं यांच्यावर नितांत प्रेम, पण त्या दोघींचं आपापसात अजिबात पटत नव्हतं. पुन्हा तेच मला फडणवीस या उदाहरणावरून आठवले आहेत. म्हणजे या फडणवीसांवर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून प्रेम, कारण एकनाथ शिंदेंना सावध करून त्यांना पुन्हा राजकारणात रिएस्टॅब्लिश करण्याचं मोठं काम फडणवीसांना केलं आणि हे एकनाथ शिंदेंच्या लक्षात आल्यामुळे आता शिंदे देखील मनापासून फडणवीसांना आपला नेता मानून वेगळे झाले. तोच प्रकार अजितदादांच्या बाबतीमध्ये. अजितदादांना तर राजकीय पुनर्वसन किंवा सुवर्णसंधी उपलब्ध झाली ती फक्त आणि फक्त फडणवीसांमुळे, हा उघड इतिहास आहे. त्यामुळे त्या दोन बायका आणि एक नवऱ्यासारखं या दोघांचं, म्हणजे अजितदादा आणि शिंदे दोघांचं फडणवीसांवर समसमान अत्यंत उत्कट प्रेम, पण त्या दोघांचं आपापसात अजिबात पटत नाही.
दोघेही एकमेकांना खाऊ का गिळू या नजरेनं बघत असतात आणि त्यातूनच काल परवाचं पार्थ पवार प्रकरण बाहेर आलं आहे. प्रकरण अतिशय गंभीर आहे, कारण महार वतनाची जमीन विकत घेता येत नाही. ती मोठी घोड चूक पार्थ पवारांनी केली आहे. अर्थात पार्थ पवार आणि त्यांच्या मामे भावानं हा प्रकार अजितदादांना अंधारात ठेवून नक्कीच केलेला नाही. नक्कीच अजितदादांच्या सल्ल्यानं त्यांच्या नजरेखालून घातल्यानंतरच हे सारं नक्की घडलेलं आहे. पण अजितदादाही मला वाटते त्यांना त्यांचा अति आत्मविश्वास नडला आणि पुण्यातलं हे जमिनीचं प्रकरण नक्कीच उजेडात आलेलं आहे. आणि ते का आलं, कोणी आणलं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यासाठी मी तुम्हाला तो नेता आणि त्याच्या दोन बायका हे उदाहरण दिलेलं आहे. मित्रांनो, आता हे राज्यातलं सध्याचं राजकारण हा विषय इथेच संपवतो. मात्र पुन्हा तेच फडणवीस या साऱ्या लोभापासून मोहापासून अलिप्त आहेत. त्यांना त्रास होईल, त्यांना धोका देऊन आपल्याला काही मिळवता येईल या संभ्रमात कोणीही राहू नये, ही वस्तुस्थिती आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.